राशीन या गावी महाराष्ट्राच्या अनेक भागामधून आलेल्या सर्व ओबीसी बांधव, आमचे मागासवर्गीय बांधव, बहुजन बांधव, या राज्यव्यापी मिटिंगमध्ये आमचा सर्वांचा विषय असा ठरलेला आहे की राशीन गावामध्ये 2014 साली ग्रामपंचायतीच्या ठरावानं राष्ट्रपिता क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाचं एका चौकाला नामकरण झालेलं होतं. त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती उत्सव साजरा होतो. त्या ठिकाणच्या रस्त्याच्या कामामध्ये तो चौक परिसर प्रशस्त करण्यामध्ये त्या ठिकाणी प्रशासन असताना काही विकृत प्रवृत्तींनी त्या ठिकाणी एका विशिष्ट प्रकारचा झेंडा आणून रोवला आणि आमच्या लोकांना त्या ठिकाणी ज्यावेळेस राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा बोर्ड त्या ठिकाणी लावत असताना प्रचंड अशा प्रकारची मारहाण झाली, अनेक प्रकारचे गुन्हे, आजही आमची काही मुलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी तो पूर्ण चौक हा आमच्या बहुजन बांधवांच्या ताब्यातून हिसकावून घेतलेला आहे आणि एका विशिष्ट विकृत मनोवृत्तीनं त्या ठिकाणावरती कब्जा केलेला आहे. ही महाराष्ट्रातल्या 6 करोड ओबीसींवरती आणि आमच्या 3 करोड दलित आदिवासी बांधवांवरती हा अस्मितेवरती आलेला घाला आहे. आणि म्हणून हे पुरोगामी महाराष्ट्र, शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हे कदापि सहन करणार नाही. आज आम्ही प्रचंड हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. आमचं प्रशासनाला, मुख्यमंत्र्यांना आणि या मंत्रिमंडळाला हे म्हणणं आहे की तातडीनं काही तासाच्या आत त्या ठिकाणचं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण तुम्ही लगेच हटवा. माननीय मुख्यमंत्र्यांनी हे पहा की त्या चौकाचं नामकरण हे 2014 सालीच झालेलं आहे आणि असं असताना सुद्धा त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारचा झेंडा अतिक्रमण करून, धाक दपटशाही करून, दहशत माजवून, आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करून आणि प्रशासन सुद्धा आमच्याच लोकांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल करतंय, हे आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून सनदशीर मार्गाचा अवलंब करून आम्ही उद्यापासून संपूर्ण तालुक्या तालुक्यामध्ये एक प्रकारची जनजागरण यात्रा काढत आहोत आणि 21 तारखेला आम्ही आमची लेकरं, बाळं, जनावरं, महाराष्ट्रातला संपूर्ण बहुजन बांधव हा कर्जतच्या तहसीलदार कचेरीवरती त्या ठिकाणी शांततेच्या मार्गानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजीराजांचं, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं, महात्मा फुल्यांचा, लहुजी वस्तादांचा, अण्णाभाऊ साठेंचा, उमाजी नायकांच्या सगळ्यांच्या पवित्र तस्विरी आम्ही आमच्या खांद्यावरती घेऊन, आमचा ध्वज खांद्यावरती घेऊन त्या ठिकाणी तहसीलदार कचेरीत जाऊन माननीय मुख्यमंत्र्यांना कर्जतच्या तहसीलदार कचेरीत आम्ही जाब विचारणार आहे की हाच शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे का? आणि त्या ठिकाणी जर तोपर्यंत हा विषय झाला नाही तर त्या ठिकाणी आमचे हजारो बांधव आमरण उपोषणाला बसणार आहेत. आम्ही अन्न पाण्याचा त्याग करू, एकही माणूस तिथून हलणार नाही, ना महिला ना आबालवृद्ध, कुणीही आम्ही त्या तहसीलदार कचेरीपासून 21 तारखेला हलणार नाही. महाराष्ट्रातले सगळे रस्ते जाम करू, सगळ्या विमानाची उड्डाणं कॅन्सल करू, सगळ्या रेल्वे बंद पाडू. आणि म्हणून हे कुठलंही असं होऊ नये म्हणून महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी, प्रशासनानं वेळेच त्या ठिकाणी यावं.
या तालुक्यामध्ये दोन लोकप्रतिनिधी आहेत. त्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी उद्याची उद्या संध्याकाळी उद्याचा सूर्य मावळाच्या आत आमच्या या सावता महाराजा मंदिरामध्ये यावं आणि ह्या ग्रामस्थांशी बसून त्या ठिकाणचं अतिक्रमण तातडीनं काढण्यात यावं, नाही तर हा आम्ही हे सहन करणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या चौकाच्या विटंबना प्रकरणी या ठिकाणी बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, या परिसरामधील सर्व प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी राशनमध्ये बैठकीचं आयोजन केलेलं होतं.
दशरथ मागे सर.
त्या बैठकीला सर्व बहुजन समाज, ओबीसी समाज या ठिकाणी हजर राहिला. उद्याच्या 21 तारखेला जवळजवळ पुरंदर, बारामती, इंदापूर, दौंड या भागातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चासाठी हा ओबीसी समाज या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी आमची शासनाला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये या राशनमध्ये जे महात्मा फुलेंचं नाव या चौकाला होतं, ती नाव या ग्रामपंचायत 2014ला ठराव करून पास केलेलं होतं. आज या काय समाजकंटकांनी, समाजगुंडांनी या ठिकाणी महात्मा फुलेंच्या पुतळ्याला, त्या बोर्डाला लाकडाने मारहाण करून त्याची विटंबना केली. हे ह्या गावगुंडांचा आम्ही या ठिकाणी सर्व ओबीसी बांधव त्याचा निषेध करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये शासनाने, महाराष्ट्र शासनाने, आदरणीय ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय छगन भुजबळ साहेब असतील, या सर्वांनी या ठिकाणी या राशन गावाचा विचार करून यांनी निर्णय घ्यावा. या आमच्या ओबीसी बांधवांना, माळी समाज बांधवांना त्यांनी न्याय द्यायची भूमिका घेतली पाहिजे. जर ह्या येणाऱ्या काळामध्ये ही जर प्रकरण नाही मिटवलं शासनाने, तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्यामध्ये आम्ही ओबीसीच्या माध्यमातून आंदोलन करू, या शासनाला पलटाबोई करून टाकू. त्यामुळं आमच्या जी मागण्या आहेत ओबीसींच्या, आमच्या माळी समाजाच्या मागण्या आहेत, ज्या महात्मा फुल्यांच्या पुतळ्या चौकाला नाव होतं, हाय असं नाव त्या ठिकाणी दिलं पाहिजे. या भागातला आमचा ओबीसींचा कार्यकर्ता असेल, माळी समाजाचा कार्यकर्ता असेल, त्यांच्या गावगुंडांनी दोन वेळा हल्ला केला. हल्ला करत असताना महात्मा फुलेंच्या बोर्डाला सुद्धा त्यांनी लाठीने हाणलं गेलं. असा हा गावगुंडांचा ह्या शासनाने ताबडतोब बंदोबस्त करावा, नाहीतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या गावगुंडांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. एवढी शासनाने दखल घ्यावी आणि आमच्या ज्या महात्मा फुलेंच्या ह्या राशन चौकाला नाव आहे ते नाव ताबडतोब देण्यात यावं. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर हे नाव नाही दिलं, तुम्ही जर ह्या ठिकाणी राजकारण केलं, मराठ्यांच्या विरोधात माळी ओबीसी असं जर पेटवायचं राजकारण केलं तर तुम्हाला शासनाला आम्ही धारकी धरल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये ह्याची ठिणगी पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शासनाने हा निर्णय घेऊन आम्हाला न्याय द्यायची भूमिका घेतली पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो व थांबतो. जय ज्योती,
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भीम, जय मल्हार, जय मल्हार, जय ओबीसी, जय ओबीसी. ओबीसी एकजुटीचा विजय, ओबीसी एकजुटीचा विजय.